मुलगा काय करते म्हणलं तुमचा?
HL आहे.
हा?
HL.
HL.
सातपूरला.
सातपूर, नाशिक. तर हे बाबा श्रीरामपूर, तिथं श्रीरामपूरमध्ये बेलापूर आहे, त्या गावामधून पायी पायी आलेत, तिथून पायी पायी आलेत आणि ते आलेत आता करमाळ्याला. करमाळ्याला चालले ना? करमाळा कुठे चालले तुम्ही?
पंढरपूर.
पंढरपूरला चालले का?
करमाळ्यापासून तर पंढरपूर.
आता ते पंढरपूरला चाललेत. मला अगोदर करमाळा म्हणले होते, आता पंढरपूरला चाललेत. पण काय काका, पायी पायी जाण्याचं काय कारण?
मग कारण आहे, आम्हाला घर पण आहे ना.
काय?
जागा आमची.
कुठं?
पंढरपूरला.
हो, तर बरोबर आहे तुमचं, पण तुम्ही बसमध्ये गेले असं तुमच्या वयाच्या लोकांना ST free आहे.
काही गरज नाही.
काय गरज नाही आहे.
आम्ही दरवर्षी जातो आणि दरवर्षी येतो.
अच्छा.
पायी पायी.
ते बाबा दरवर्षी जातात आणि दरवर्षी ते पायी पायी. बसा ना, थोडं पाणी पिले, बसा 5 मिनिटं.
नाही, आता नाही.
तर दुपारचे 2:30 वाजलेले आहेत आणि ऊन कमी जास्त होत असल्यामुळं इथं आराम करतो आपण. तुम्ही बघू शकता, इथं मी चटई टाकली, इथं लिंबाचं झाड आहे आणि ही आपली, आपली नाही, माझी रंबा, ही माझी रंबा, ही आपली चटई, तर आपण आराम करणार आहोत. तर मित्रांनो, आपण एका ऐतिहासिक ठिकाणी आलेलो आहोत. आपण अहिल्याबाई होळकर यांच्या जन्म ठिकाणी आहोत आणि तुम्ही बघू शकता मागं खूपच छान प्रकारे इकडे सजावट वगैरे केलेली आहे, गार्डन वगैरे आहे. अशा भरपूर मूर्त्या वगैरे लावलेल्या आहेत इथं आणि तिकडं सिंहाचा फोटो वगैरे आणि इकडं बघू शकता तुम्ही, बाप रे बाप, खेकडी पण आहे तिथं, काय म्हणते, खेकडे आहेत पुढं, खूप छान प्रकारे. इकडं एक हे गदा घेऊन थांबलेले आहेत. आपण नंतर बघू. तर तुम्ही बघू शकता खूपच छान मूर्ती, तर तुम्ही बघू शकता खूपच छान प्रकारे हे मूर्ती इथं बनवलेली आहे आणि इथं फिरण्यासारखं तर खूप काही आहे.
हे खूप वारा वादन आलेलं त्यामुळे नाही का झाडं पडलेत बघा. तुम्ही बघू शकता इथं झाड झाड पडलंय. तर इथं खूप सारी नुकसान झालेली आहे. हनुमान मंदिर आहे इथं. इथे एक हनुमान मंदिर आहे. आपण जाताना इथलं दर्शन घेऊ आणि बघायसारखंच खूप आहे इथं.